काका, एवढा जाम कसा का लागला इथं?
एवढा जाम काय रस्त्यामुळे लागले, गुडघे गोले एवढे खड्डे झाले तिथं, दोन गाडी फेल झाल्या.
हा, डामरी से जाएंगे हम, रस्ता डामरी का है, डामरी से जाएंगे हम.
अरे यशा, ए ट्रकले मागं वळून घेऊ, जात नाही.
हा, अरे फूक मार, फूक मार गाडीले.
अरे खूप कुठे मारू पण
कसं वाटलं लटकून? बड्या मजा वाटली का नाही? मजा आली का नाही लटकून? तुम्ही पाहू शकता मी आमच्या चपला इथं काढतो, फक्त कोणी चोरू नका. म्हणा गणपती बाप्पा. तुम्ही पाहू शकता इथे गर्दी वाढत आहे आणि समोरही खूप गर्दी आहे, म्हणून तुम्ही इथून पाहू शकता समोर आपले बाप्पा बसले आहे. दर्शनाला खूप वेळ लागणार आहे, तरी पाहू लाईनीत काय काय होते. आपण लोकांना पाहून भेटून इथं सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलने. बाबू आपल्याकडे पाहून हसताय, भाऊ हसू नको, लाज वाटत नाही.
हे तर लेडीज प्लस रेडा आहे.
इथं कोणाची तरी चप्पल हरवली आहे. आई तुला माझा राग येते, धन्यवाद. आता चष्मा लावला म्हणून तुला घेत नाही मी, तरी घेऊन घेऊ. असे लहान लहान असे तुम्ही घरी बसून गेम खेळत राहता, पण तुमची आबाजी तुमच्यासाठी असे लाईनीत लागून येते. तुम्ही बुढे झाल्यावर असेच देवाला श्रद्धा ठेवाल. हा काऊ नाही पैसे पोत आले का?
याची रोड बनवा बे म्हणा, रोड बनवा याची म्हणा.
अशी जाम गर्दी लागली आहे इथे.
हे तर गड्डा आहे.
गणपती बाप्पा. इकडे झोपण्याची पण सोय केली आहे. एवढे लोक म्हणजे दुरून एवढ्या भक्तीने येते इकडं, म्हणजे का म्हणून येते, म्हणजे असं काय आहे गणपतीत का म्हणजे लोक एवढे गर्दी गर्दीने येते इकडं?
हा. या पहिलेपासून आहे गणपती, नवसाले पावणारा गणपती.
नवसाले पावणार आला.
गण
म्हणजे हा गणपती किती वर्षापासून बसून बसता येतं?
ते आ- म- मले तर माहित नाही, माझ्या बापाले नाही, आजाले नाही माहित.
म्हणजे एवढ्या वर्षापासून बसत आहे.
हा.
इकडं भाविकांना थकल्यास कपडे बदलवायची सोय पण इथे केली आहे.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालं आहे. आत्ता आम्ही चाललो
कुठं चाललो?
टेकवासाठी चाललो आम्ही टेकवाले.
आमची पवन भाऊ, पवन भाऊ दाखवून द्या.
हे आम पवन भाऊ समोर, पवन भाऊ इकडे आहे आपला रस्ता.
आपण बाजार बसू.
आ- आम्ही आता या घराच्या बाजार बसतो. मी तुम्हाला मंदिर दाखवतो. आमचे नेते लोक येत आहे, मॉडेल्स, यांना झिरो व्हॅल्यू आहे या जगात. हे मंदिर परिसर आहे. आम्ही चाललो सरळ. आम्ही स्मार्ट लोक सगळे इथं बसलो आहोत.
बसलं की रे तो जोर.
तुम्ही या गावचे हो ना?
हो.
आधार कार्ड दाखवा मग, मला प्रूफ दाखवा तुम्ही या गावचे हो का नाही. अरे यार, सिरियस होऊन गेले.
आधार कार्ड नको म्हणलं डायरेक्ट.
आमची सवय आहे लोकांची मजाक करायची. तुझी करू का मजाक? काऊन ती मजा केली तर तू लढते का? लढते का?
विवो वाय
हे तुम्ही बघू शकता, आमचे फॅन्स लोक आम्हाला फोन चालले.
नाही, गणपती फोटो काढले तर मोबाईल जप्त करण्यात जाईल. ते तर
मोबाईल जप्त करते.
काढून देत नाही पहिले बोलतो.
हो, बहुत गलत काम करताय नाही. अरे यार, हट
आपके साथ.
हट यार. नाही, आमच्याकडे आहेच नाही, आम्ही ठेवतच नाही, काढूच नाही दिले तर.
पडले ना खाल्या.
बे, एकटा एकटा ब्लॉगिंग करते का बे?
तुम्ही सगळे इथं हवे, तुम्ही आहे म्हणून माझा ब्लॉग आहे ब्रो.
आम्ही फक्त दिसतो फक्त.
अरे, आणि तुला माहित आहे, मुलं देवाघरचे फुलं असतात, पण तू फुल नाही, तू पूर्ण बगीचा आहे, बगीचा.
अरे वा. अबे, तर बगीच्यामध्ये खेळण्याची आपली आदत आहे लहानपणी, हो का नाही विश्व?
बे, हॉटस्पॉट बंद कर देतात.
अबे कनेक्ट.
बापू, तू थोडासा भेला होता ना भेवाडल्यावर?
नाही.
भेला होता ना?
नाही.
यामुळे आम्ही ब्लॉगिंग करत नाही, कारण लहान लहान मुलं आमची इज्जत काढून टाकतात. का रे? नाव काय तुझं? नाव काय? नाव काय? नाव काय?
नाव काय? थांबा थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
नाव काय? थांबा, किडनॅप करतो नाही तर किडनॅप करतो. ए चुप, बिलकुल आवाज नाही करायचा.
हो, आम्ही तुमच्या हातातले घेऊन टाकणार.
नाव काय?
नाव काय सांगा लवकर.
हॅरी पॉटर आहे काय तर? नाव काय?
तू कुठची आहे?
कोणची हो तू?
तुझं नाव काय?
कुरई. जा मग.
पुरायची हो का? जा मग.
कोणची हो तुम्ही? याचे सोगा येतच राव मग, दूर नाही जायचं जास्त.
हो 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 कोण चालले, कोण चालले?
अ, इकडे इकडे, एक एक मिनिट.
मग कुठे चालले तुम्ही?
बाहेर जायचं.
तुम्हाला बाहेर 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 मध्ये बाहेर काऊन जायचं आहे?
इकडून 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 सिद्ध इकडून
हं?
तुम्ही मंदिरात आले सर.
नाही, बंद दर्शन घेऊन आलो, बाहेर जायचं.
हं.
बाहेर, अच्छा बाहेर, सॉरी, मला बाहेर ऐकू आलं.
अ, इ- इकडे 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 ह्या मार्गे.
इथून जा, दोन दोन घराच्या मध्ये कोपच्यात एक रस्ता दिसन बारीक, इथून झर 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 बस. समजले को इशारा कॉफी.
आडव्या मध्ये बिलकुल कोपच्यात दस अंदर.
इथं ब्लॉग सुरू आहे भाऊ.
काका काका.
आहे ते तर किती जण पाहिन. काका, पाणी संपलं का? आहे पाणी आहे का?
अरे विश्व विश्व.
तुम्ही याचेच हो ना?
विश्व.
म- म- एक गोष्ट सांगा, अं, म्हणजे चष्मा लावला असं बढिया एकदम.
म्हणजे एवढे दुरून आम्ही लोक म्हणजे येतो मंदिरात, म्हणजे असं अशी म्हणजे का वैशिष्ट्य आहे या मंदिरात की लोक एवढ्या दुरून येते?
गणपती काऊन एवढा पावन आहे, काऊन काऊन का बरं य- बाहेर गावीचे लोक इथे येते आणि दर्शन घ्यायसाठी येते बा, असं सांगा.
हा.
ते काय झालं, जवळपास अ, ही प्रथा अं, एकोणीसशे छत्तीस पासून चालू आहे.
एकोणीसशे छत्तीस.
हं. छत्तीस पासून आता जवळपास शंभर वर्षे होत, एकशे दोन होत चालली.
हम्म, हम्म. होत चालले, हा, शंभर वर्ष होत चालले. हम्म.
पूर्वी का होत होतं इथं, अं, ते तुला तर माहीतच नसेल आता, ती बिमारी मी नाही पाहिली.
हम्म, हम्म. बरं बरं हो, ते महामारी होती.
महामारी होती. महामारीमुळं की गावकऱ्यांनी कोणतरी सजेशन दिलं असं का अं, गणपती मानाची प्रथा चालू करू बा.
हम्म, हम्म. हा, चालू करू बा. ठीक.
अच्छा.
तेव्हापासून चालू केली.
हम्म, हम्म.
हे तशी चालू चालू होत अं, आता एकशे दोन वर्ष झाले.
एकशे दोन वर्ष.
आणि ही भीड वाढण्याचं म्हणजे अशी
कारण
कारण
कारण म्हणजे कोणी आता ज्याला मूल बाळ नसलं ते नवसं बोलत होते,
हम्म, हम्म.
अच्छा.
त्यांना ते सक्सेस होत होते.
सग मला हा.
को कोणती गोष्ट कोणाची तुझी एक्झाम जर तुला कठीण जात असेल तर माझी एक्झाम होऊ द्या बा, असं काहीतरी बोलण्यात येते.
हा हा. हम्म, हम्म. म्हणून नवस फेड होते.
हां, नवस फेड होते म्हणून त्याने नवसाचा नवसाला
हम्म. नवसाच्या दे- हा.
गणपती.
पावणारा गणपती म्हणून ओळखण्यात येते.
थोडं बरं.
अच्छा.
धन्यवाद.
इ- इथं माहित आहे काकाजी, मला चांगलं का वाटलं की अशा गणपतीला गावाचे लोक खूप सहकार्य करतात.
हम्म, हम्म.
म्हणजे मी सगळं काही बघितलं इथं का गावचे लोक किती मदत करताय लाईनीतल्या लागणाऱ्या लोकांना, कोणाला चक्कर आली तर त्यांची कशी मदत करताय, कंटिन्यू डॉक्टर, पोलीस, हे ते सगळे चालू आहे.
हां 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 हां.
म्हणजे चांगलं आहे, तुम्ही पण एकदा येऊन बघा काय, बहुत बढिया आहे.
धन्यवाद.
तुम्ही ते किती वर्षापासून जात आहे
मी जवळपास म्हणजे पन्नास वर्ष चालू आहे.
इकडेच लहानपणीपासून?
हम्म.
तुमचे आता वय किती आहे?
माझं पन्नास वर्ष.
तुझे काय जोडते जुडवते म्हणून.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एका गणपतीची व्हॅल्यू किती आहे या जगात. नाही, सुरू आहे.
सध्या आम्ही चाललो.
नंबर सांग, पैसे किती दिले? हसू नको ना, मी किडनॅप करता तुला. बाबा पैसे किती दिले ते? ते घर कोणतो सांग, ते घर कोणतो? आता मी महाप्रसादच्या लाईन मध्ये लागलो. आबाजी आबाजी गणपती बाप्पांना का आशीर्वाद दिला, आशीर्वाद असू द्या. हा, आशीर्वाद दिला. आशीर्वादामध्ये पांढरे केस गुलाबी करून दिले गिफ्ट. तुम्हाला भेटते आशीर्वाद, तुमचे पांढरे गुलाबी होऊन जाते.
कवा अरे अरे, यांना काहीतरी तू प्रश्न विचारायचा आहे.
हा हा सांगता नाहीत मला, पंचांग नाही पाहत ना जी सांगले. मित्रांनो, आता आम्ही थांबलो जेवण करायसाठी. चाला वरण. चला मित्रांनो, जेवण करून भेटू, बाय.
सगळे तिथं बसले आहे. विशू दादा इकडे ईशान. सर, खूप खूप धन्यवाद. मी खूप चांगलं काम करतात. भारत माता की जय.